चंदगड गडहिंग्लज तालुक्यात जोडणारा भडगाव पूल दरवर्षी प्रचंड पूर पूर असल्यामुळे पंधरा एक एक महिना पाण्याखाली गेल्यामुळे शाळकरी मुलांचं, वैद्यकीय आणि सर्व शेतकरी बांधवांचा आपला रस्ताच बंद थांबलेला असतो. तो तो एकदा तिची फुल उंची वाढवल्यामुळे तो एकदा फुल चा कायमस्वरूपी आपल्याला लोकांना वापरता येईल आणि दोन्ही तालुक्याचा संपर्क आपला नियमित राहील, सुरळीत राहील. आणि तसेच विद्या तसेच गडहिंग्लज तसेच उंचगी धरणातून कालवे काढले तर दुष्काळी भागात पाणी मिळेल. उचंगी धरणातून दुष्काळी भाग असणाऱ्या गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व भागात पाणी देण्यासाठी एका कालव्याचे आयोजन करावे, जेणेकरून गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व भाग दुष्काळी भाग ओलिताखाली येईल आणि सर्व उपयोजना पूरपरिस्थिती नियंत्रण देऊन दरवर्षी शासनाच्या पूरस्थिती पूरपरिस्थिती होणाऱ्या खर्चात बचत होईल. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यात वारंवार येणाऱ्या पूर परिस्थितीवर शासनाने योग्य ती उपाययोजना करून लवकरात लवकर निर्णय द्यावा आणि जनतेचं एक कायम.